सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक एकोणीसावा, त्यामध्ये आज आपण समास नववा शिकणार आहोत. या नवव्या समासाचं नाव आहे राजकारण निरूपण. राजकारण निरूपण असं या समासाचं नाव आहे. व्यवहारातलं राजकारण वेगळं आहे आणि परमार्थातलं राजकारण वेगळं आहे. राजकारणमध्ये दोन शब्द आहेत, राज आणि कारण. राजचा अर्थ आहे श्रेष्ठ, राजचा अर्थ आहे उच्च, म्हणजे उच्च प्रतीचे, श्रेष्ठ प्रतीचे असा राज शब्दाचा अर्थ आहे. भगवंताने जी गीता सांगितली त्यामध्ये नवव्या अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजयोग, म्हणजे श्रेष्ठ प्रतीची विद्या, उच्च प्रतीची विद्या आणि राजयोग श्रेष्ठ योग असं त्या नवव्या अध्यायाचं नाव आहे. राजकारण म्हणूनच श्रेष्ठ कारण असा त्याचा अर्थ आहे. परंतु आज आपण पाहतो व्यवहारामध्ये राजकारण कसं चाललेलं आहे, कुठे चाललेलं आहे, आपला तो विषय नाही, म्हणून आपण तिकडे जाणार नाही. आपण परमार्थातल्या राजकारणाविषयी समर्थ आपल्याला काय सांगतात, काय शिकवतात त्याचा अभ्यास करणार आहोत. या जगामध्ये अनेक कला आहेत, त्यांचे दोन विभाग करता येतात. पहिला विभाग म्हणजे निर्जीव पदार्थ हाताशी धरायचा, त्यावर आपल्या कलेचा संस्कार करायचा आणि त्यातून सुंदर अशी कलाकृती निर्माण करायची. उदाहरणार्थ एखादा शिल्पकार एक मोठा ओबडधोबड काळा पाषाण म्हणजे काळा दगड घेतो, त्यावर आपल्या हत्याराने तो आघात करतो, त्याला टाकीचे घाव म्हणतात. आणि काही दिवसांनी त्या काळ्या पाषाणातून पांडुरंगाची नयन मनोहर मूर्ती साकारतो. मग त्याने काय केलं, शिल्पकाराने निर्जीव पदार्थ हाताशी धरून त्यावर आपल्या कलेचा संस्कार करून एक सुंदर अशी कलाकृती निर्माण केली. हा पहिला विभाग आहे कलेचा. दुसरा विभाग असा आहे की सजीव प्राणी हाताशी धरायचा, त्याच्या मनावर आपल्याला हवे ते आणि हवे तसे संस्कार करायचे आणि त्याच्या मनात व शरीराच्या वागणुकीत कौतुक निर्माण करतील असे बदल घडवून आणायचे. प्राण्यांपैकी हत्ती, घोडे, कुत्रे, मांजर, माकडे, अस्वले आणि वाघ व सिंह हे हिंस्त्र पशुसुद्धा आपल्या हाताखाली वागवणे म्हणजे दुसऱ्या प्रकारची कला आहे. सजीवाला हाताशी धरून त्यावर संस्कार करायचे. या आपण आता यादी वाचली, त्यांच्यावर आपण संस्कार करू शकतो आणि केलेले देखील आपल्याला उदाहरण मिळतात. पण हे काम सोपे नसले तरी काही कठीण नाही. आपल्यासारखीच विचारशक्तीने संपन्न झालेली माणसे, आपल्यासारखीच विचारशक्तीने संपन्न झालेली माणसे आपल्याला हवी तशी वागवून आपल्याला व त्यांच्या जीवनात खेळाचा आनंद निर्माण करणे हे मात्र अतिशय कठीण काम आहे. काय सांगतात समर्थ? आपल्यासारखीच विचारशक्तीने संपन्न झालेली माणसे त्यांना हवे तसे वागवून आपल्या आणि त्यांच्या जीवनात खेळाचा आनंद निर्माण करणे हे मात्र अत्यंत कठीण काम आहे. माणसे एकत्र गोळा करून प्रत्येकाकडून काहीतरी कार्य करून घेण्याचा कलेला श्री समर्थ माऊली राजकारण हे नाव देतात. म्हणून म्हटलं सुरुवातीला परमार्थातलं राजकारण वेगळं आहे. आपण आता ऐकलं परमार्थ राजकारण माऊलींनी कशाला म्हटलेलं आहे, समर्थांनी राजकारण कोणाला म्हटलेलं आहे? प्रत्येकाकडून काहीतरी कार्य करून घेण्याच्या कलेला राजकारण असं म्हटलेलं आहे. अशा अर्थाचे राजकारण हा या समासाचा विषय आहे. स्वामीजी सांगतात की जो ज्ञानी आहे, अगदी निष्काम आहे, त्याच्या मनात कोणतीही इच्छा नाही, तसेच जो अलिप्त बुद्धीचा आहे त्याला जर समूह जीवनाची हौस असेल, आवड असेल तर त्याने प्रथम लोकसमुदाय बनवावा. प्रथम एकांतात बसून कोणते कार्य करायचे आहे याची योजना आखावी. जनतेमध्ये खूप उपासना वाढवावी. नष्टाला नष्ट म्हणून कधीही हिणवू नये. नष्टाला नष्ट म्हणून कधीही हिणवू नये. वाचाळाला वाचाळ म्हणू नये. दुर्जनाला दुष्टाला सुद्धा आपलासा करून त्याला सन्मार्गाला लावावे. चोरालाच खजिनदार म्हणजे भांडाराचा मालक बनवावे. काही ठिकाणी तर परस्पर काट्याने काटा काढावा, पण आपण मात्र अलिप्त राहावे, वेगळे राहावे. आपण स्वतः कष्ट करावे आणि इतरांना कष्ट करायला शिकवावे. जगामध्ये जशा तसा भेटवून प्रकरणे निकालात काढता येतात तशी आपण ती काढावीत आणि अशा रीतीने मोठ्या धूर्तपणे राजकारण करावे. परंतु पुन्हा म्हणतात स्वामीजी, आपण स्वतः मात्र अलिप्तपणाने वेगळे राहावे. समर्थ सांगतात की ज्ञानी आणि उदास महंताने लोकसमूह निर्माण करावा. उदास म्हणजे निराश नाही. ज्ञानी आणि उदास हा परमार्थातला उदास आहे. त्याने लोकसमूह निर्माण करावा. त्यासाठी एकांतात योजना करावी. आपल्या व्यवहारात कृत्रिमता असू नये. आपल्या व्यवहारामध्ये कृत्रिमता असू नये. आपल्या वागण्यात आळस असू नये. समजा एक आत्मज्ञानी आणि अत्यंत अलिप्त वृत्तीचा पुरुष आहे, त्याला जर लोकसंग्रहाची हौस असेल तर त्याने लोकसंग्रह निर्माण करावा आणि नेतेपण स्वीकारून त्या लोकसमुदायाचे, लोकसंग्रहाचे नेतेपण, पुढारीपण स्वीकारून कार्य करावे. पण कार्य कोणते आणि कसे करावे याची योजना करण्यासाठी अखंड एकांतात राहावे. ज्याला योजना सुचतात व जो त्यांच्यावर सारखा विचार करतो अशा माणसाला पुष्कळ उपाय सुचतात. त्याला लोकांची परिस्थिती कळते आणि त्यांना लोकांना पुढे कसे न्यावे, प्रगतीपथावर त्यांना कसे घेऊन जावे हे त्याच्या ध्यानात येते. जो लोकांच्या परिस्थितीवर सारखा विचार करीत नाही त्याला त्यावर कोणताच उपाय सुचत नाही. एखादा दिवाळखोर माणूस जसा हिशोब झाडा ठेवत नाही तसाच हा प्रकार असतो. एक जण विचाराने आणि शहाणपणाने वागून इनामी वतन संपादन करतो. म्हणजे एखादं राज्य बक्षीस रूपाने मिळवतो. कशा रीतीने? विचाराने आणि शहाणपणाने वागून. तर दुसरा अविचाराने आणि मूर्खपणाने वागल्यानंतर मिळालेले वतन गमावून बसतो. सगळीकडे लक्ष देऊन वागण्याची स्थिती ही अशी आहे. दुसऱ्याच्या मनात जे हेतू असतात ते जर आपल्याला आधीच समजले, ते जर आपल्याला अगोदरच लक्षात आले, कळले, तर मग त्याचे कपट, त्याच्या मनातली दुर्बुद्धी, वाईट भावना आपल्याला अगोदरच थांबवता येईल. समर्थांचा समाज नेता महंत हा ज्ञानी असल्याकारणाने तो प्राणीमात्रांचे अंतरंग ओळखतो. त्यांच्या अंतःकरणात, मनामध्ये काय चालले आहे ते तो चटकन जाणतो. त्यामुळे त्याला कोणाच्याही मनात कोणते कपट आहे हे सहजगत्या समजते. एका ठिकाणी सतत राहिल्याने एका ठिकाणी सतत राहिल्याने सलगी वाढते, जवळीक वाढते, पण अतिपरिचयामुळे ते ते महंताचा मान राहत नाही. म्हणून म्हटलेले की आहे एका संस्कृत वाक्यामध्ये, अतिपरिचयात अवज्ञा. कुठेही आपला अतिपरिचय झाला, अति ओळख झाली, अत्यंत सहवास आला तर आपला मान कमी होतो, आपली अवज्ञा होते, म्हणजेच आपला अपमान होतो. म्हणून महंताने एका ठिकाणी विश्रांती घेत शांतपणे बसू नये. जर कामाचा आळस केला तर मग सगळा कारभार नाश पावतो. मग लोकसमुदायाला मार्गदर्शन करून कार्यरत राहण्याचा हेतू तसाच राहून जातो. आळसाचा दुष्परिणाम काय आहे तो सांगता समर्थ आपल्याला. नित्य नियमाने करायची अशी उपासनेची पुष्कळ कामे लोकसमुदायाच्या मागे महंताने लावून द्यावी. लोक त्यामध्ये गुंतले, उपासनेच्या कामात गुंतले की मग लबाडी करायला कोणाला सवडच उरत नाही. चोरच भांडार प्रमुख करावा. काट्याने काटा काढण्याचे धोरण ठेवावे. अगदी कामे अशी जी कामे आहेत ती मुकाट्याने उरकावी. कोठेही ढिलेपणा, आळस असू नये. मुख्य सूत्र स्वतः हाती घेऊन महंताने लोकांकडून कामे करून घ्यावी. गावगुंडी रगडून नामशेष करावी. दुर्जनाला आपलासा करून घ्यावा. जशा तसा भेटवून आपण मात्र अलिप्त राहावे. समर्थ सांगतात, ही सर्व धूर्तपणाची कामे आहेत. चोराला भांडार प्रमुख केल्यानंतर तो जर कधी घसरला, एखाद्या चोराला भांडार प्रमुख केला आणि तो जर कधी घसरला तर त्याला क्षमा करून सांभाळून घ्यावे. त्याच्या मूर्खपणातून त्याला हळूहळू बाहेर काढावे. या साऱ्या गोष्टी पूर्वीपासूनच चालत आलेल्या आहेत. चोरासकट कोणत्याही माणसाला त्याज्य वाईट न समजता सर्वांना आपल्या कार्यामध्ये मोठ्या खुबीने, मोठ्या कौशल्याने गुंतवून ठेवावे. जो नतद्रष्ट असेल त्याच्या मुकाबल्यात दुसरा नतद्रष्ट आणून उभा करावा. जो वाचाळ असेल, बडबड्या असेल त्याच्या तोंडी दुसरा बडबड्या आणून द्यावा. आपल्या संबंधी दुसऱ्याच्या मनात विकल्प किंवा संशय निर्माण होईल असे महंताने काहीही कधीही करू नये. आपण आपले अलिप्तपणा सांभाळून वागले पाहिजे. काट्याने काटा काढावा म्हणजे एका दुर्जनाकडून दुसऱ्या दुर्जनाचा बंदोबस्त करावा आणि ते घडवून आणले ते कोणालाही कळू देऊ नये. एका दुर्जनाकडून दुसऱ्या दुर्जना बंदोबस्त करायचा आणि ते कोणी घडवून आणले, कोणी हे कार्य केले हे कोणालाही कळू देऊ नये. आपण बावळट आहोत, आपण चतुर नाही असा आपल्याबद्दल लोकांच्या मनात असलेला समज आहे तसाच राहू द्यावा. लोकांमध्ये फारसा बोभाटा गवगवा न करता जे कार्य करायचे आहे ते चटकन पार पडते. अशा रीतीने आपल्याकडे कमीपणा घेतला तर मग आपल्या जे कार्य करायचं आहे ते चटकन पार पडते. लोकांमध्ये त्याचा गाजावाजा केला, गवगवा केला तर त्यामधील नवलाई, नाविन्य नष्ट होते. म्हणून स्वामी सांगतात, महंताची कीर्ती ऐकूनच लोकांच्या मनात त्याच्याविषयी आवड निर्माण झाली पाहिजे. त्याच्या प्रत्यक्ष दर्शनाने ती बळकट झाली पाहिजे.
पहिली गोष्ट म्हणजे महंताची कीर्ती ऐकून, म्हणजे त्याला न पाहताच लोकांच्या मनात आवड निर्माण होणे. नंतर त्याच्या प्रत्यक्ष दर्शनाने ती आवड बळकट झाली पाहिजे आणि त्यानंतर त्याच्याशी सलगी झाल्यावर, त्याच्या सहवासात आल्यानंतर त्याच्या सेवकांपैकी एकजण होण्यात भूषण वाटावे. काम कोणतेही असो, ते केले तरच सिद्धी जाते, नाही केले तर ते मागे पडते. म्हणून कोणतेही काम करण्यात ढिलेपणा असू देऊ नये. जो दुसऱ्यावर विश्वासून अवलंबून राहतो त्याचा कार्यभाग नाश पावतो. ती ओवी आपल्या सर्वांना पाठ आहे. जो दुसरा विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, या समासातली ती ओवी आहे. त्याचा आपण आता फक्त सोपा अर्थ पाहिला. जो दुसऱ्यावर विश्वासून राहतो, अवलंबून राहतो, त्याचा कार्यभाग नाश पावतो. जो सतत स्वतः कष्ट करतो तोच भला आहे. एखाद्या कार्याबद्दल सगळ्यांना जर सर्व गोष्टी कळल्या तर ते कार्य मागे पडते, ते नीटपणे होत नाही. म्हणून असे होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ज्या माणसाकडून आपल्या कार्याचा जेवढा भाग करून घ्यायचा असेल तेवढ्याच पुरेल इतकीच माहिती त्याला द्यावी. आपल्या कार्याची सगळी माहिती त्याला देऊ नये. कार्याचे मुख्य सूत्र स्वतःच्या हाती ठेवावे. जे काही करायचे ते लोकांकडून करवून घ्यावे. आपल्या कार्यात पुष्कळ साधी माणसे पुढे आणून त्यांना कार्यकर्ते करावे. जे बडबडे आणि भांडकुदळ पुढारी असतात त्यांच्याशी झुंज घेऊन त्यांना पराजित करावे. दुर्जनांमुळे आपले राजकारण अडून राहिले आहे असे होऊ देऊ नये. गावगुंडीचे रहस्य शोधून काढावे आणि गावगुंडांना हैराण करून सळो की पळो करून त्यांना नरम पाडावे. कारण त्यांना नरम पाडल्यावर साप नाहीसे करू नये, त्यांचा नाश करू नये. गुंडा म्हणून झालं झालं त्यांना आपण चांगलं बनवावं. जे दुष्ट आहेत त्यांना सृष्ट बनवावं. म्हणून तर माऊलींनी प्रार्थना केली होती, वसा मागितलं होतं की जे खळांची व्यंकडी सांडू.
दुष्ट आणि दुर्जन यांच्या भीतीने जर आपण राजकारण सांभाळले नाही, राजकारण केले नाही, तर राजकारणातील बरे वाईट सर्व उघड होऊन आपल्या कार्याचा नाश होईल. म्हणून तसे करू नये. मोठा लोकसमुदाय करायचा असेल तर त्याला सावरून धरणारे नियमसुद्धा तसेच बळकट असायला पाहिजेत. महंताने कुठेही मठ करून उगीचच अभिमान बाळगू नये. समुदायातील दुर्जन माणसे ओळखून ठेवावीत, पण त्यांना प्रगट म्हणजे उघड करू नये. त्यांचा दुर्जनपणा, त्यांची दुष्टता लोकांसमोर आणू नये. त्यांना सज्जनासारखे महत्त्व द्यावे, त्यांना मोठेपणा द्यावा आणि त्यांना देखील आपलेसे करून घ्यावे. दुर्जनांना जर लोकांमध्ये उघड केले, प्रगट केले तर एक कायमची कटकट सुरू होते. म्हणून तो मार्गच आपण बंद करून टाकावा. शत्रूचे सैन्य पाहिले की रणशूर वीरांचे बाहू स्फुरण पावतात. राजा परमार्थाचा कैवार म्हणजे बाजू घेणारा असला पाहिजे. राजा असा पाहिजे की त्याला पाहून दुष्टांना भय वाटावे, तो दुर्जनांना तडाखे मारतो अशी प्रचिती पाहिजे. मग बंडे आणि पाखंडे, समाजातील बंड आणि पाखंड आपोआपच नामशेष होतात. ही खरोखरच मोठ्या चतुराईची कामे आहेत. महंताने अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे राजकारण करावे. उगीच ढिलेपणाच्या भ्रमाने वागू नये. अशा पुढारी महंताला पाहायला जावे तर तो कोठेही दृष्टीस पडू नये, पण ठिकठिकाणी त्याच्याबद्दल चर्चा करावी. आपल्या वक्तृत्वाने असा महंत सर्व लोकांना आपल्याकडे आकर्षून घेतो. घुम्या माणसाची घुम्या माणसाबरोबर जोड घालून द्यावी, मूर्खाशी मूर्खाची जोड घालून द्यावी, धटिंगणाशी धटिंगणाची जोड घालून द्यावी. म्हणजे एका धटिंगणासमोर दुसरा धटिंगण आणून उभा करावा, दांडग्यासमोर दांडगा माणूस उभा करावा, उद्धटाच्या समोर उद्धटच उभा करावा. दुष्ट भांडखोर दुर्जनाला तसाच भांडखोर दुर्जन आणून भेटवावा. अशा प्रकारे जशा तसा भेटला म्हणजे सभेला रंग भरतो, परंतु या सर्व राजकारणाची सूत्रे हलवणारा मालक तो मात्र कोठे दृष्टीत पडू नये. समर्थांनी जी सांगितलेली आहेत महंताची विषयने आपल्यामध्ये त्यातले बरेच गुण आपण स्वीकारू शकतो, अंगीकारू शकतो. भले आपल्याला महंत होता नाही आलं तरी चालेल, पुढारी होता तरी चालेल, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्या अंगी कोणते लक्षणं आहेत ते आपण आत्मसात केली पाहिजेत. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील एकोणीसाव्या दशकातील राजकारण निरूपण नावाचा नववा समास पूर्ण आला. आपण आज या ठिकाणी आजचा पूर्ण करू.